Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
अंजुमन शाळेमध्ये आज आम्ही आमच्या वरिष्ठ पाराशर सरा सरांसोबत आलो. तिथं इथले जे स्टाफ आहे यांनी खूप चांगलं कोऑपरेट केलं आणि मुलांना, म्हणजे जे लहान मुलं आहेत यांना रस्ता सुरक्षेबद्दल जी माहिती आवश्यक होती ती आम्ही बऱ्यापैकी दिली. त्यांना रस्त्यानं चालताना इतरांची कशी काळजी घ्यावी, स्वतःची कशी काळजी घ्यावी ही माहिती आमची वरिष्ठ पाराशर सरांनी अगदी उदाहरणासहित दिली. त्यामुळे नक्कीच ह्याचा फायदा मुलांना होईल. आणि त्याचबरोबर सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही इतर शाळांमध्ये जाणार आहोत आणि रोड सेफ्टीचं म्हणजे रोड सेफ्टीबद्दल लोकांना अवेअरनेस करणार, त्याचा नक्कीच परभणीकरांना फायदा होईल. Thank you.
अ, अंजुमन स्कूलमध्ये आपले रोड सेफ्टीच्या अनुषंगाने अ, तिथल्या मुलांना मार्गदर्शनासाठी आपण अ, इथं एक कार्यक्रम आयोजित केला होता. यासाठी अंजुमन अ, शाळेचे सगळे स्टाफ, प्रिन्सिपल आणि कलीमभाई यांच्या पुढाकाराने जो कार्यक्रम झाला आज, तर त्याच्या मुलांची उत्स्फूर्त म, सहभाग होता आणि चांगलं वाटलं खूप की बाबा मुलं पण आता रोड सेफ्टीच्या वेगवेगळ्या नियमांविषयी आता जागरूक होत आहेत. आणि आमचा असा मानस आहे की आम्ही आता अनेक ज्या शाळा आहेत अ, अ, परभणी जिल्ह्यातल्या, त्या सगळ्या शाळांना आम्ही आता भेटी देऊन अ, सगळ्या मुलांमध्ये आम्ही रोड सेफ्टीचा अ, प्रचार आणि प्रसार करणार आहोत.